आणि काय यात नाही तर सरसर करून बास बास तिखट असले तर डोक्याला दाब नको.
थांब थांब बस.
मीठ मीठ राहिलं रे.
टाकू त्यातच टाक तेलातच.
ना तसं काय नाही, बरं वाटतंय असं जरा.
चालू आहे काम करायचं, जेवायला लगेच अजून अर्धा तास आहे अवकाश.
त्याला गाणं लावलं की नाही. भात चपाती आणि भाकरी घेऊन ये म्हणून.
कुठं आलाय?
हॅलो,
येताना घरात साहित्य काहीतरी आण. लवकर ये.
तू पण ऋतिक बासके लागलं त्यात.
हो बस.
हो, यस यस ऑन.
सकाळी जाते, दुपारी जाते, आता जायला.
जागा नाही का?
नाही संघ निघालता मग गाडी बसली.
वाव नाही. ठीक.
चला गेलो आणि बाहेर
हा कोंबडा, हा कोंबडी, हा कोंबडा,
ही कोंबडी,
ही कोंबडी, हा कोंबडा,
हा कोंबडा,
आणि ही दोन
ही मादी, हा मादा.
हा नर. काय सापड वरती
सालपट काढ की. कशाला सालपट का काढतोस वर?
ए तुमचं जर
हा मंडळी,
मंडळीकडे दाखवा.
मंडळी चालू झालाय.
दे सुरू दे.
इकडे दे घेतलेला आता.
थांब रे ते.
अहो
हे मला दाखवतील काय रे?
ते कुठं आला?
कुणाला काय दावत नाही की रे, कशाला दावू मी इथं?
खाद्य खाल्ली बघ मगाशी.
माझं मलाच दावायला होणं झालं, माझं मीच दाव ना.
मगाशी झाल्या खाद्य खाल्ली.
अरे पाय असं का करायला लागते?
तू बाय आता आमचा निघालाय भांडी धुवाय.
भांडी धुवाय ना रे, माती लावाय भांडी.
माती लावून निघालाय बरोबर.
भांडी धुवाय म्हणलं इज्जतीचा फालुदा करतो.
मातीतली गटरातली नको, पाणी गटरातलं गेलाय.
गटरातलं नाही रे, नदीतलं आहे ते पाणी. कडव्या नदी आहे, गटर आहे ती.
शिव्या कशाला देतोय रे? हा हे वंक्या बघा हलम्याचं असं आमचा पिंटू पण
हे मित्रांनो असं पाणी लावून माती लावायची असते, कारण चुलीवर काळे होऊ नये म्हणून भांड, अन्यथा ते काळे होते.
बघा. पिंटूचा कसला बोलतोय आमचा पिंटूचा, काय दिसना झाला.
अरे ही माती आहे का काय?
मातीत नाही का?
मग कुठं आहे
आता मग दाखवू तिकडे.
वाळवायची.
माती?
वा पिंटूदा आपला पिंटू real vlog.
ते माती गावाला झाल्या माझ्या.
त्याला माती गावून झाले, वाळू गावाली नदीत सगळी. बघा सगळी मातीच गावाल्या, माती म्हणते वाळू गावाल्या. कसं आहे पिंटू आहे आपला.
जाने जा दिलो से प्यार का
येऊ असं म्हणतोय.
अजब सा असर हो रहा है.
या हौदाचं पाणी येते वरनं. हौदाने.
या हौदाचं पाणी याच्या घरात नाही येते.
आणि घरात नदीत येतोय.
नदीत.
माती घालून नाही दिलं ते.
हे काय लाव लाव की ढीगभर.
लाग जर जास्त होती की.
हा, काय माती नाही वाळवाय सगळी
माती माती.
लावायला.
हे वरती माती आहे, वरती माती आहे,
वरती माते इकडे इकडे.
इकडे घ्यायचं होतं सगळं
कुठं?
वरती माती आहे.
मोठ्या मातीत ते.
ए ते भांडण ते घे.
ओ मंडळी, चला.
मंडळी
आपलं मंडळ घेऊन आले.
अरे पाणी कुठे आहे याच्यात?
पाणी घे की.
कशाला?
वतलंच कशाला? पाणी घे त्यातलं. कशाला?
पाणी घ्या. पिंटूबाई आता वाळू गावल्या, आता मातीत निघालाय. कसलं बोलते रे?
कुठं आहे माती?
इकडे वर ये रे. वर आ जाव, वर आ जाव.
वर राजा रे वर ए ए वेर.
एड्या इथे नको रे, गटरात पाणी असते रे. इथे घे ना, इथे नुसतेच रे.
माझं माती सगळं.
हा इधर मातीची मात्री.
इकडे हा, इथं हा पाणी होत रे इथं.
हे पाणी वत रे इथं.
असं
बास की एवढं कुठे.
पिंटूबाई रे.
ओके don't वरी मित्रांनो. असे
आमचा वंक्या सुनील नारायणचं पोरग.
हे काय म्हणून
हे हे पिंटू, म्हणजे बारक्या पातेल्यात पाणी घालून आणायला पाहिजे, गरम करतो ते.
होय.
अशी माती
मित्रांनो भांडी आलेत खरं धुवाय नाही चांगली.
भांडी धुवाय पाहिजे होय.
होय, ते धुया नको तर ते काय वापरत नाही भांडं.
चला चला.
चला आता भांडी धुवायला जायचं.
ह्यात होते भांडे धुवून त्यातनं पाणी आणून ह्या जरूर म्हणजे
चला गोंट भांडी
पडेल. हे आमची पाणी.
पिंटू, मला ह्यात पण.
होय.
अरे होणार नाही. तुझं झालं जेवण. बस बस बस.
सगळी आता बावकी आली आपली.
इथे आमचे बाबा आहे, इथे आमचे बाबा आहे,
थांब गं
बांबा
बांबा.
बांबू
बाबा बाबा.
बस किंवा जातो बस.
इथे आमचे विनोद बाबा आहेत,
बस.
ही बावकी आपली.
विनोद बाबा आहेत, ते बाबा आहेत.
इधर हमने बांबू मग तुला हे म्हणतो आहे म्हटला.
येऊ
काय अहो मी आलो तुमच्या आधी. मी तिकडे मग अंकल हुडकाय गेलो तर कोण नव्हतं.
मित्रांनो इकडं कोंबडी कापायला बघा, कोंबडी.
शिवाजी दादा कामाला यायचं सांगितलं होतं.
किती काढायला पाडा काढायला
हे मध्येच कुठे येते रे? तू माझ्या मध्ये जाऊ नको काय तुला सांगतो एकदा.
गण्या म्हणून जाऊन सांगतो तुला, म्हणून जाऊ नको.
गणपत बस आता.
आमचंच बंद झालं जरा ते हे कर जरा हलवते.
हा गणपत तरी वाटता.
मी तुला काय म्हणतोय, पिंटू दा म्हणतोय तुला. चांगलं नाव घेता की मग, चांगलं नाव घेत.
मग मी काय म्हणू तुला सांग? गण्या गणा म्हणू गणा आता गणा म्हणा.
आधी काय म्हणता
काय गण्या मग गण्या म्हणलो वय.
बाबा? धर जाऊ मोबाईल, जाऊ दे.
ठेव इथं इथं ठेव.
ठेवू काय?
खाली जास्त.
मित्रांनो, हात भरपूर घाण झालेला आणि ते भांड्याला.
म्हणून तुला म्हणलो कोंबडीचा माणूस मागं राहिला आणि बिन कोंबडीची पुढे.
नको सोडा, राहू दे आता.
मासं बघ.
हे कोण आहे? डुकते कोण आहे?
कुठे जा हे जेवण कधी करूया?
जेवण करूया की तुमच्या घाटो कधी पण करूया.
घाटा.
जातोस?
कसं थांबा थांबा थांबा.
थांब, चावू नको.
नाही बरं, हे निवता काढायला तसं बघायला मी.
ते नव.
निवताला ठेवा लागतं.
याचं गाणे ऐकून म्हणाले.
गाणी होय.
फगरी फगरी म्हणालाय.
फगली म्हणतोय मी.
एवढी मांडी.
याला काय वेगळंच ऐकणार.
एवढी मांडी ठेवा लागते.
मांडी ना थोडा ना रे हे
अरे ते विमल कुठं आलं रे ते?
विमल कुठं?
मधनच विमल गेलं ते.
जाहिरात जाहिरात.
अजय देव कोण ते? चल मग कोण ते?
आज
शाहरुख खाना मधनच गेला.
शाहरुख खान बोलो जुबा केसरी.
बोलो जुबा केसरी विमल.
तरंगत तरंगत.
तिला टोल चालते मला.
कुठं याला धार का
<laughs> याला काय तुटते का नाही बघ.
अरे कुंडा इथं आणला ना.
पाहिजे कसला आहे माहिती? पोलाद आहे ती पोला.
काय?
ती पोलादाची.
अरे ते पोलात नाही, ते पाट्याच आहे काय?
अहो ते कुठच्याला बघितलं ना.
आणले ना वाटतं मुंडाण.
कुठं आहे ते?
आणि घ्यायला
तिथं पाठीमागं आविष्कार बॅटर दाव जरा.
घेऊन टाक.
कुठं आहे? नाही.
दगड आहे.
म्हण्या.
अरे नाही, कुंडा आणलाय.
ओ अंकल,
कुठं कोणता तुझा?
कुंडा किती रे?
माना इकडे.
कुठं द्या की जरा.
अहो कुंदन कुठं आहे? कुंदनला द्या की इकडे.
बरं चला.
तिला कुठंही नाही.
त्याला कुठं आहे नाही काय? आविष्कार छान जाई जा.
काय काय?
कट करायला लागला.
शाबास.
उसावलं खुरप.
आता तुला मडी ना.
अरे पत्रा.
त्या ठेवा हुडकत.
इकडं ना किती ठेवू
लगेच.
होणार आविष्कार ते ते एवढं परफेक्ट होणार नाही आपल्याला.
करणारी वेगळी असते ती.
हा आणि त्यांचं हत्यार असते वेगळं ते.
परफेक्ट करणार. होय. धारदार.
हत्यार गोळ्या काय दांडगा हत्यार घेऊन पाण्यात गेल्या का जाते सापा का दिसते तसं नाही पाहिजे.
कवच्या कवच्या.
चेष्टा नाही खरं सांगायचं.
कप्पर करा पाहिजे.
थांब थांब सोड. नाही, काढ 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 ते.
काढू भांड.
काढ.
बस की.
पत्र पडू दे.
असं काय गडबड करतेस?
बस का?
टाक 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 ती पेस्ट जरा जरा दोन्ही ते. अरे डायरेक्ट रस्त्याचे पुढे म्हणजे
मग नंतर मटण
बस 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 बस
अहो अंकल, यात काय होणार रस्सा.
जरा त्याचं मत बरोबर आहे, कर तसं नाही सिस्टम ही.
ही सिस्टीम वेगळी आहे.
हे कोंबड्याची सिस्टीम वेगळी असते, बकऱ्याची वेगळी.
निम्मा टाक,
चटणी सोडते का?
निम्मा टाक. मी मगाशी काय सांगितलं, आचार्य सगळे कसं आम्ही आचार्यच आहे. टाक.
ऑलराऊंडर.
बस जरा टाका अजून. बस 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 भाजी असं.
खडा मसाला पाहिजे होता अंकल.
हे सगळा खडाच मसाला आहे.
ते लय झालं अंकल त्यात.
नाही अजून हे होणार आहे.
आता रशाला वापरायचं नाही हो.
आता हे गिरवी शिजवायला लागते हो अंकल चांगली.
हे जरा शिरले का नाही अंकल, चटणी टाका.
हे घराकडे चटणी आणली साठी कर दाजी.
हळद आहे,
जाळ कमी करा, जाळ कमी करा.
दाजी घराकडे तिखट चटणी आणली काय? मग तिखट असणार ती.
तिखट आहे काय? तिखट आहे काय? राहू दे, राहू दे, बस अंकल, अंकल बस.
बस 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 बस.
नाही, एवढी तिखट नाही लय.
हे रसाला तिखटच असते.
ह्यो रश्याचा झाला मसाला हो.
ते जरा टाक चटणी आणि जरा.
बस की अंकल,
नको अंकल बस.
अरे
अंकल
मटणा टाक्या हो.
अंकल भपकावड
हळद ह्याच्यात
हा टाक टाक टाक.
आले.
टाकायचं असते.
तर त्याला कवा एकदा बाद होईल झाले त्याला जरा चांग
बस काय?
आता वताने पाणी.
अरे हे दोन छाता काढ लावल्यात ते
असं टाक टाक असं टाक. थांब थांब.
एवढं.
बस की अंकल.
हो बरोबर आहे, ओके बरोबर माप टाक, अंदाज आहे.
झाका नको नको जरा काय
आज गरम पाणी होतो की जरा येऊ दे
ए पाणी याला सुटा लागते अंकल,
नाही हो.
अरे
नको.
झाक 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 झाक.
पाणी याला सुटा लागते अंकल.
झाक.
मिठाचं पाणी ते म्हणायचं.
ओके आता ना झाक. सरळ टाक, सरळ सरळ झाक, सरळ झाक की, सरळ झाक की काढा या नका. हा झाक संपला विषय. आता घाला जरा.
झालं.